बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन आम्ही निवडणूक लढवत आहोत, पण दुसरीकडे खासदार राजू शेट्टी जातीयवादी प्रचार करून निवडणूक लढवत असल्याचा आरोप महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी कोल्हापुरात केला. आम्ही खुर्च्या घेऊन जन्माला आलो नाही, आम्हाला मातीत बसायचं तुम्ही शिकवू नका, असा टोला त्यांनी सदाभाऊ खोत यांनी राजू शेट्टी यांना लगावला.
ट्रॅक्टरवर आम्ही असणं हे काही नवीन नाही. आत्ता आता कुठेतरी बरी स्थिती निर्माण झाली, त्यामुळे ट्रॅक्टर, त्याच्या आधी बैलगाडीच होती आणि त्यामुळे आम्ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची मुलं आहोत. सर्वांनी मिळून असं ठरलं की ज्या अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांच्या विकासासाठी माननीय नरेंद्र मोदी साहेब गेले पाच वर्ष प्रयत्न करतायत, माननीय देवेंद्रजी फडणवीस फडणवीस पाच वर्ष प्रयत्न करतायत, त्या बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना बरोबर घेऊन आपण उमेदवारी अर्ज भरायला जाऊ. जो दादा महसूलच्या खात्यामधून सामान्य शेतकऱ्याला तलाट्याच्या मागे फिरायला लागायचा, तो सातबारा ऑनलाईन देत आहे. त्याचं प्रेम शेतकऱ्यांप्रती बेगडी आहे की नाही शेतकरी ठरवतील, हा कोण सांगणार?
आम्ही खुर्च्या घेऊन जन्माला आलो नाही किंवा खुर्च्यासाठी जन्माला आलेलो नाही. आम्ही शेतकऱ्याच्या घरामध्ये जन्माला आलो, त्यामुळं आम्हाला मातीत बसायचं माहिती आहे. त्यांनी आमची आता ती काळजी करू नये, परंतु उठता बसता त्यांना माझं नाव घेतल्याशिवाय त्यांचा स्वतःचा टी आर पी वाढत नाही. विकास कामं शून्य आणि फक्त भावनिक लोकांना करायचं, आरोप प्रत्यारोप करायचा आणि निवडणुका जिंकायचं, हे गेल्या दोन निवडणुकीचं तंत्र त्यांचं आम्ही पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं मला वाटतं त्यांनी आता बोलायचं असेल तर विकासावरती बोलावं.